सुरू कर.
गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब उत्कल बंगा. जागे तव शुभ आशीष. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे.
वंदे जय जवान. आणि बाकी जे टीम मेंबर्स आहेत त्यांनी मात्र जागेवरती थांबायचं आहे. सन्माननीय एकनाथजी मालसाने साहेब, शरदजी एकनाथ मालसाने साहेबांना विनंती असेल, त्यांनी मात्र समोर यायचं आहे आणि आपल्या शुभ हस्ते, फक्त दोन कर्णधार समोर असतील, त्यांच्या शुभ हस्ते सन्माननीय शरद काका एकनाथ मालसाने यांनी मात्र शुभ हस्ते या ठिकाणी टॉस करायचा आहे. वाघाड आणि समेत या ठिकाणी असतात निळवंडी. निर्णय मात्र जागेवरती कळवायचा आहे. सर्व प्रेक्षकांनी आपल्या जागेवरती आसनस्थ व्हायचं आहे. परत प्रेक्षकांना या ठिकाणी बाउंड्री लाईनच्या मागे बसायचं, ही पण महत्वाची विनंती तुमच्यासाठी असेल. टॉस वन निळवंडी संघाने आपला निर्णय जागेवरती कळवायचा आहे. हवं तर या ठिकाणी क्षणिक तुमचा या ठिकाणी वेळ घ्या, परंतु या ठिकाणी लगेचच जागेवरती निर्णय कमीत. पिंटू भाऊ यांच्या वतीने या ठिकाणी सामना सुरू झाल्याचा इशारा येतोय. पहिला चेंडू खेळपट्टीवर मिस्टर रोहित यांचा सामना कडे सज्ज असणार आहे फलंदाज मिस्टर किशोर. पहिला चेंडू येतोय या ठिकाणी मेगा फायनल मधील. सुंदर फटका यावेळेस हलक्या हाताने प्लेसमेंट बघायला मिळते. चेंडू आता शॉर्ट मिड ऑफच्या रिजन मध्ये. एक धाव या पहिल्या चेंडूवरती मात्र येणार आहे किशोरच्या बॅटमधनं. एक धाव धावपीमध्ये प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी तकलीफ असते, परंतु या ठिकाणी यावेळेस तकलीफ मात्र होताना बघताना चेंडू मात्र शॉर्ट मिड विकेटच्या रिजन मध्ये चेंडू मात्र पहिल्या हवेमध्ये पकडला गेलाय. झेल फलंदाज अंकुशला मात्र केलंय फेल. धक्का क्रमांक मात्र मध्ये मिस्टर अनिल धुळे मात्र या ठिकाणी दाखल होत आहेत मैदानामध्ये. सन्माननीय रामनाथजी या ठिकाणी उघडे साहेब आहे, त्यांचं सहर्ष स्वागत असेल. सुंदर अशा ठिकाणी योगदान त्यांच्या वतीने राहिले. आमच्यासाठी बुके उपस्थित करून दिला त्यांनी आमचा सत्कार करण्यासाठी त्यांचा ठिकाणी आभार असणार आहे. तो आपल्या स्वतःच्या हिमतीवर करा, ज्याच्यात हिंमत त्यालाच किंमत मात्र असेल मैदानामध्ये. यावेळेस मात्र चांगला फटका राहिला. चेंडू मात्र बघितला असेल काऊ कॉर्नर क्षेत्रामध्ये चेंडू, तिथे क्षेत्ररक्षक कोणी तैनात नाही. चेंडू मात्र निघून चाललाय आर पार सीमारेषा पार. येणार आहे चौकार, 4 धावा.
कार्तिक उर्फ चम्या छोटासा बालक आहे, पण क्रिकेटची त्यांना आवड मात्र मोठी आहे. त्यांच्या वतीने चांगले क्षेत्ररक्षण राहिले बाउंड्री लाईनच्या बाहेर, त्यांचा या ठिकाणी आभार असेल. एक चांगला प्रयत्न त्यांच्याकडनं, अतिशय सुंदर असं चित्रीकरण मात्र या ठिकाणी MH15 cricket लाईव्हच्या माध्यमातून समीरजी पेडेकर यांनी मात्र टिपले चम्याचं. या ठिकाणी नक्कीच चॅनलला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल तुमचा ठिकाणी आभारी असणार आहोत. यावेळेस मात्र दांडी गोल फलंदाज बाद. यावेळेस कावळा उडाला, फांदी उडाली, बघतोस काय किशोर तुझी दांडी उडाली, विकेट लागले जाते. क्रमांक दुसरी. यावेळेस निळवंडी संघ मिस्टर संदीप दुशिंग यांच्या वतीने या ठिकाणी विकेट लावून दिले संघासाठी. किशोरला मात्र बाद केलेला असेल. प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत असणार आहे, कारण की मित्रांनो या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक त्या समेत जर बघितलं असेल अनेक उपस्थित प्रेक्षक आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत असेल. कारण की आपल्या घरामध्ये एखादा म्हातारा माणूस असेल त्याने की आधार समजा, भार समजू नका, कारण की म्हातारा झाडेले झाड फळ देवो का नाही. What shot. यावेळेस मात्र चेंडू आलाय स्लॉट मध्ये पाठवून दिला प्रेक्षकांच्या प्लॉट मध्ये, षटकार मात्र येतोय. कमालीचा फटका, अनिल धुळे ऑन फायर. फटक्यात आहे वजन, धावा एकासोबत अर्धा डझन. अजून 2 षटकार मारल्यास या ठिकाणी बळीराजा कृषी सेवा केंद्र यांच्या वतीने 1001 रुपयाचं पारितोषिक असेल. समेत त्या ठिकाणी सोमनाथजी ठेपणे यांच्याकडनं 501 रुपयाचं पारितोषिक मात्र असणार आहे. कोणी या ठिकाणी जर बघितलं रिझर्व्ह बँकचे चेअरमन जरी असतील त्यांना विनंती असेल की पारितोषिक लावायचं असेल तर आमच्याकडे मात्र सुपूर्द करा, आमच्याकडे या ठिकाणी जमा करा ही विनंती असेल. त्यांनी नाही घेतले फलंदाजांनी. प्रकाश इलेक्ट्रॉनिक हडगवे यांच्या वतीने पारितोषिक असणार. यावेळेस बॅक टू बॅक दुसरा षटकार मात्र अनिल धुळे ऑन फायर. पुन्हा एकदा षटकार येतोय, अतिशय कमालीचा फटका, फटक्यात आहे वजन, धावा एकासोबत अर्धा डझन. सोमनाथजी ठेपणे यांच्या वतीने या ठिकाणी 500 रुपयाचा पारितोषिक समेत सलग 3 षटकासाठी बळीराजा कृषी सेवा केंद्र यांच्या वतीने 501 रुपयाचा पारितोषिक मात्र असणार आहे, 1000 रुपयाचं पारितोषिक असणार आहे. आणि आमचा आवाजही मात्र त्यांना आवडला, त्यांचा या ठिकाणी आभार असणार आहे. यावेळेस मात्र पुन्हा एकदा सुंदर फटका. यावेळेस मात्र बळीराजा कृषी सेवा केंद्र निगडोळ आणि समेत सोमनाथजी ठेपणे यांच्या वतीने या ठिकाणी 500 आणि या ठिकाणी नक्की बळीराजा कृषी सेवा केंद्र यांच्याकडे 1000 रुपयाचं पारितोषिक असेल. योगेशजी राऊत यांच्याकडे पारितोषिक मात्र असणार आहे, पारितोषिक आमच्याकडे जमा करायचं आहे. मैदानाकडे जाऊयात खेळाकडे. रोहित गवारे मात्र आपण बघणार आहोत गोलंदाजी ट्रॅकवरती सज्ज असणारा षटक क्रमांक या ठिकाणी असणार आहे तिसऱ्या क्रमांकाचा. 25 धावा धावफलकावरती लागल्या 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. यावेळेस दांडगोल बॅटरी गॉन. काय कमालीचा चेंडू मात्र रोहित यांचा राहिलाय. फलंदाजाला मात्र बाद व्हावा लागणारा. 25 धावेने लागलेली तिसरी विकेट यावेळेस आपण बघत आहोत वाघाड सह्याद्री 11 या संघाला. फलंदाज बाद होता. नवीन फलंदाज मिस्टर रवी यावेळेस दाखल, मीठ गोल उर्फ रवी यावेळेस दाखल होत आहेत मैदानामध्ये. माहित आहे की या ठिकाणी प्रेक्षक वर्ग असेल तर खेळ आणि खेळाडूला मात्र महत्व प्राप्त होत असतं. यावेळेस ते प्रेक्षकांचं पुन्हा सहर्ष आभार असणार आहे, कारण की तुम्ही हे दिलेली साथ या खेळाडूंना मात्र.
रवींद्र उर्फ गोल यावेळेस बघणार आहोत मैदानामध्ये. षटकातील पुढचा चेंडू दुसऱ्या क्रमांकाचा रोहित गवार यांचा आपण बघणार आहोत. पुन्हा एकदा फलंदाज सज्ज होतात, गोलंदाज सज्ज होतात. 45 नंबरच्या जर्सीमध्ये गोलंदाज मिस्टर रोहित यावेळेस आपण बघणार आहोत. पुन्हा एकदा दांडी गोल, बॅटरी is gone. पुन्हा एकदा जर बघितलं बळीराजा क्रिकेट क्लब, बळीराजा कृषी सेवा केंद्र यांच्या वतीने या ठिकाणी नक्कीच सलग 3 विकेटसाठी सुद्धा 1001 रुपयाचं पारितोषिक मात्र असणार आहे. अनिलने मात्र पारितोषिक मिळवलेलं आहे, परंतु गोलंदाजा सुद्धा या ठिकाणी पारितोषिक मिळवण्याची नामी संधी इथे उपलब्ध झालेली आहे मित्रांनो. गणेश गांगुडे साहेब यांच्या वतीने पारितोषिक असणारा सलग तिसरा चेंडू निर्धाव टाकल्यास एक 500 रुपयाचा पारितोषिक असणार आहे. रोहित यांचा पुढचा चेंडू या ठिकाणी बघायला मिळेल. यावेळेस मात्र मोठा प्रहार, चेंडूला मात्र भिरकावून दिलाय. चेंडू मात्र सीमारेषा पार, षटकार, 6 धावा. धावसंख्या 32 ऑन बोर्ड, 32 धावा धावफलकात लागला जाणार आहे. षटक क्रमांक तिसरं मात्र समाप्त होत आहे. आपण जर बघितलं 10.67च्या सरासरी धावसंख्या जमत असताना अनिल यांना बघितलेलं आहे. वाघाड सह्याद्री 11 या संघाची धावसंख्या 32 अंकावरती असते. 4 गडी बाद. अविनाशजी धुळे यांनी या ठिकाणी एक चांगलं कमेंट मात्र केलेलं आहे. चांगल्या चांगल्या या ठिकाणी टीम हरवल्या आहेत असं म्हणतायत, परंतु या ठिकाणी मित्रांनो क्रिकेटच्या खेळामध्ये कधी कोणाला कमी समजू नका. यावेळेस मात्र हवेमध्ये चेंडू असणार आहे, बघणार आहोत क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली रोहित यांच्याकडे झेल टिपला गेला. अजयला मात्र बाद व्हावा लागणार आहे. धक्का क्रमांक लागलेला आपण बघतो या ठिकाणी 5व्या क्रमांकाचा 32 साठी करा, कारण की तुम्ही जर लढाई हारला तर पुन्हा एकदा लढता येईल, पण तो या ठिकाणी हिंमत हारला तर लढणे मात्र मुश्किल होईल. नवीन फलंदाज मिस्टर गोरख 18 नंबरच्या जर्सीमध्ये मात्र मैदानामध्ये दाखल होत आहेत. 32 धावा मॅच मध्ये या ठिकाणी त्यांच्या वतीने बघायला मिळते. सुंदर फटका यावेळेस चेंडूला मात्र फेकून दिलाय, परंतु या ठिकाणी बघणार आहोत काय कमालीचा झेल फलंदाज होणार आहे फेल. धक्का क्रमांक 6वा मात्र लागला जाणार आहे सह्याद्री 11 वाघाड या संघाला. खेळाडूला महत्व मात्र प्राप्त होणार आहे. तुम्ही आलेत म्हणून या ठिकाणी स्पर्धेला महत्व अजूनही प्राप्त झालेलं आहे. 35 धावा धावफलकात लागले जातात. या षटकामधील अंतिम चेंडू या ठिकाणी बघायला मिळेल. पुन्हा एकदा अनिल यांच्याकडनं चांगला फटका. रोहित मात्र तिथे तैनात, टांगे पलटी घोरे फरार, मोरी खालून चोरी, चेंडू सीमारेषा पारी, चौकार 4 धावा मात्र येत आहेत. धावफलकात वाढ होणारा, धावसंख्या असणारा 39 39 धावा धावफलकात लागले येतील.
षटक क्रमांक 4च्या समाप्ती अखेरीस 6 गडी बाद 39 धावा जवळजवळ. पंडित यांचा हा चेंडू असेल. यावेळेस मात्र आकृताने फटका खेळला गेला. चेंडू हवेमध्ये असणारा क्षेत्ररक्षक चेंडूपर्यंत पोहोचले जात आहेत मिस्टर संदीप आणि पकडला जाईल झेल. फलंदाज होता त्यावेळेस फेल. हर हर महादेव क्रिकेट क्लब निळवंडी vs Sahyadri 11 cricket club आपण बघत आहोत त्या ठिकाणी वाघाड या दोन संघामधील ही महत्वाची लढत, मेगा फायनलची लढत बघायला. बॅटची कडा घे, चेंडू मात्र पाठीमागे. यावेळेस अक्षयच्या स्वरूपात आठवा धक्का मात्र 40 अंकावरती लागला जाणार आहे सह्याद्री 11 वाघाड या संघाला. मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं अजूनही चेंडू जर बघितले असेल तर अजूनही मोठ्या प्रमाणात बाकी असणारा 10 चेंडूंचा खेळ बाकी आहे आणि विकेट केवळ 2 बाकी असणार आहे. पुन्हा एकदा चांगला फटका या ठिकाणी पाहिजे. एक्स्ट्रा कव्हर बाउंड्री लाईनच्या माध्यमातून चेंडू मात्र निघून चाललाय. टांगे पलटी, घोडे फरार, चेंडू सीमारेषा पार, धावा मिळणार आहे. 4 चौकार येतोय. धावसंख्या 45 ऑन बोर्ड, 45 धावा धावफलकावरती लागला जाणार आहे. उर्वरित 3 चेंडूचा खेळ षटक क्रमांक 5 मधील मात्र बाकी असणार आहे. यावेळेस हवेमध्ये चेंडू मात्र असणार आहे. बघणार आहोत झेल कॉलिंग केलाय गेलाय मात्र या ठिकाणी झेल मात्र सुटला जातोय. अनिलला जीवदान, एका धावेचे योगदान मात्र असेल या चेंडूवरती. षटक क्रमांक आपण बघतोय 5 समाप्त होताना 5 षटकांच्या समाप्ती, सॉरी या ठिकाणी 6 मधील तिसरा चेंडू. इथून या ठिकाणी उर्वरित 3 चेंडूचा खेळ मात्र बाकी असणार आहे. उर्वरित या ठिकाणी बघितलं गेलं 3 चेंडू जे बाकी असणार आहे. अनिल धुळे यांना मात्र स्ट्राईक जाण्याची गरज आहे, कारण की आपण बघतो धावफलकावर धावसंख्या केवळ 49 या अंकावरती असणार आहे. What ball, कमालीचा चेंडू आणि खराब ताळमेळ मात्र फलंदाज रणजित यांच्याकडे बघायला मिळतोय. त्याचा फायदा नक्की या ठिकाणी निळवंडी संघाला, हर हर महादेव क्रिकेट क्लब संघाला होतोय. धावफलकावरती या ठिकाणी धावा मात्र ऍड होणार नाही, परंतु जर बघितलं गेलं तर या ठिकाणी विकेट मात्र लागले जाणार. अंतिम विकेट बाकी असणार आहे. योगेश नवीन फलंदाज. What shot, यावेळेस कमालीचा फटका, परंतु सुंदर असा झेल ऑल आउट होणारी पहिली टीम वाघाड संघाला मी प्रथमतःच ऑल आउट होताना बघितलेला आहे. मित्रांनो, याच्या आधी या ठिकाणी वाघाड संघासाठी बहुतेक ठिकाणी मी या ठिकाणी कॉमेंट्री केली असेल, परंतु या ठिकाणी वाघाड संघ कधी या ठिकाणी ऑल आउट झालेला नव्हता, परंतु यावेळेस मात्र व्हावा लागणार आहे. मैत्रीपूर्ण लढत या ठिकाणी मैदानात बघायला मिळते की आपल्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी या ठिकाणी जर बघितलं सन्माननीय उपाध्यक्ष.
दिंडोरी तालुका, जिल्हा नाशिक यांच्या वतीने ठिकाणी पहिल्या क्रमांकाचा पारितोषिक सन्मान आमचे सर्वांचे लाडके शरद काका एकनाथ मालसन यांच्या वतीने असणार आहे. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक असणार आहे 31,000 रुपयांचं आणि सुंदर असं चषक सन्मान्य हिरामनजी देवराम गायवीत, सरपंच, नळवापाडा, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक यांच्या वतीने असणार आहे. स्पर्धेसाठी तृतीय क्रमांकाचं पारितोषिक 21,000 रुपयांचं आणि चषक असणार सन्मान्य किरण भाऊ काशीनाथ रहेरे, निगडोळ, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक यांच्या वतीने असणार आहे. त्यानंतर स्पर्धेला नक्कीच आपण बघितलं, चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक 15,000 रुपयाचं आणि चषक असणारा श्रीमती वर्षाताई जगताप मॅडम, नंदनवन फार्म हाऊस, निगडोळ यांच्या वतीने असणार आहे. चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक 15,000 रुपयांचं. चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिकानंतर पाचव्या क्रमांकाचं पारितोषिक असणार आहे 11,000 रुपयांचा आणि चषक सन्मान्य राजेंद्रजी मालसाने व सौम्य त्या ठिकाणी काका मालसाने, निगडोळ यांच्या वतीने असणार आहे. त्यानंतर स्पर्धेसाठी सहाव्या क्रमांकाचं पारितोषिक 11,000 रुपये आणि चषक असणार सन्मान्य गणेशजी गांगुडे आणि श्री नवनाथजी चोथे साहेब, निगडोळ यांच्या वतीने असणार आहे. त्यानंतर स्पर्धेला बघितलं गेलं तर सातव्या क्रमांकाचं पारितोषिक 11,000 रुपयांचा आणि चषक असणार आहे. पहिला चेंडू खेळपट्टीवर पडला जाणार आहे. 36 चेंडू, धावा 51ची आवश्यकता मात्र असेल जिंकण्यासाठी. खाली राहिलेला चेंडू, यावेळेस बॅट बॉलचा समन्वय मात्र नाहीये. निर्धाव चेंडू जातोय. षटक क्रमांक यावेळेस मात्र चांगला ट्राय बघायला मिळते. चेंडू मात्र फाईन लेग बाउंड्रीच्या बाहेर निघून जाणार आहे. कमालीचा फटका, 4 धावा येत आहेत या चेंडूवरती. षटक क्रमांक पहिले समाप्त होते. पहिल्या षटकाच्या समाप्ती अखेरीस बिनबाद 5 धावा धावफलकात लागल्या जाणार आहे. मात्र देता येणार नाही, कारण की जसं म्हणतात ना, परीक्षेमध्ये एका गुणाला, क्रिकेटच्या खेळामध्ये या ठिकाणी एका धावेला आणि तसंच लोकशाहीमध्ये एका मताला मात्र फार महत्व असतं. यावेळेस मात्र जर बघणार आहोत तर एक चांगला झेल टिपला गेलाय आणि रोहित गवार यांना मात्र बाद व्हावं लागणार आहे. चांगला फटका यावेळेस संतोष यांच्या बॅटमधनं एक खणखणीत प्रहार. चेंडू गेलाय सीमारेषा पार, स्क्वेअर लेग बाउंड्रीच्या बाहेर येतोय. एक दणदणीत भव्य दिव्य असा षटकार, 6 धावा. 22 ऑन बोर्ड, 22 धावा धावफलकातील लागल्या जाणार आहे. इथून या ठिकाणी की सामन्यातील समीकरण मात्र असणार आहे. पुन्हा एकदा चांगला फटका असेल, चेंडू मात्र निघून चाललाय बॅकवर्ड लेग स्क्वेअर लेग बाउंड्रीच्या बाहेर. षटकार, 6 धावा. कमालीचा स्ट्रोक मात्र लेजंड क्रिकेटर मिस्टर संतोष यांच्याकडनं बघायला मिळतो संघासाठी. या 6 धावे धावसंख्येत वाढवेल. धावसंख्या 29, 29 धावा. इथून 22 धावांची आवश्यकता मात्र असणार आहे जिंकण्यासाठी. कमालीची फटकेबाजी या ठिकाणी केली.
यावेळेस संतोषचा प्रहार, चेंडू मात्र जाणार सीमारेषा पार, येणार सुंदर आणि भव्य दिवस असा षटकार. 6 धावा. कमालीचा फटका बघायला मिळतो. या 6 धाव्याने धावफलकावरती वाढ होते. धावसंख्या या ठिकाणी जर बघितलं 16 चेंडू आणि 15 धावांची आवश्यकता जिंकण्यासाठी असणार आहे. अडचण मात्र येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंसाठी होते. ही महत्वाची विनंती असेल. बघणार आहोत 15-16 चेंडू आणि 15 धावांची आवश्यकता. षटकातील पुढचा चेंडू अंकुश यांचा. यावेळेस मात्र पुन्हा एकदा जोरदार प्रहार, चेंडू मात्र पुन्हा एकदा निघून जाणार आहे. एक चांगला फटका याही वेळेस बघायला मिळतोय. कमालीची फटकेबाजी, षटकार बॅक टू बॅक येतोय आणि पुन्हा एकदा संधी मात्र बळीराजा कृषी सेवा केंद्र यांच्या वतीने असणार आहे. सलग तिसरा षटकार खेचल्यास 500 1001 रुपयाचं पारितोषिक मात्र असणार आहे. 1001 रुपयाचं पारितोषिक मात्र असणार आहे संतोष यांच्यासाठी. इथून 15 चेंडू आणि धावा लागणार आहे 9. आणि यावेळेस पुन्हा एकदा आलाय षटकार, 6 धावा. सुंदर फलंदाजी. आता मात्र या ठिकाणी बळीराजा कृषी सेवा केंद्राला मात्र आपले पैसे खर्च करावे लागणार आहे. सुंदर फटकेबाजी. लेजंड क्रिकेटर मित्रांनो म्हणतात ते कुणाला अशाच फलंदाजाला, कारण की या ठिकाणी क्रिकेटच्या मैदानामध्ये 3 धावांची आवश्यकता असताना सलग 3 षटकार या ठिकाणी खेचले गेल्यानंतर या ठिकाणी सामन्यातील समीकरण मात्र बदलवलंय. 14 चेंडू धावा लागणारे 3 या ठिकाणी बघा मित्रांनो, पुढे जाऊ नका, पाहत राहा MH15 cricket लाईव्हच्या माध्यमातून या ठिकाणी सुंदर अशी स्पर्धा न्यू बजरंग चषक निगडोळ तालुका दिंडोरी जिल्हा नाशिक. यावेळेस पुन्हा एकदा धाव एक मायनस मात्र होणार आहे, कारण की मित्रांनो तुम्हाला माहित आहे या ठिकाणी जर बघितलं गेलं तर चेंडू मात्र जास्त असताना धावा मात्र कमी लागत आहेत. सुनंदाजी गवार यांच्याकडनं संतोष यांच्यासाठी पारितोषिक मात्र लाभलं गेलं. एक या ठिकाणी बघितलं असेल तर 200 रुपयाचं पारितोषिक लागलं जाईल आणि 2025 पर्वामधील या ठिकाणी विजेता संघ मात्र ठरला जातोय निळवंडी हर हर महादेव संघाचा ठिकाणी अभिनंदन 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 अभिनंदन. आणि आलेल्या प्रेक्षकांचे पुन्हा एकदा सरसे सरसे आभार आणि अभिनंदन तुमचं असणार आहे. आनंद गगनात मावेनासा झालेला आहे आणि विनंती असेल या ठिकाणी मित्रांनो जास्त वेळ वाया न घालवता त्वरित सर्वांनी मात्र या ठिकाणी समालोचन कक्षाकडे यायचं, आपल्या लगेचच बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी पार करायचा आहे. ही महत्वाची विनंती तुमच्या सर्वांसाठी असणार आहे. चला एकदा जोरदार हर हर महादेव, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
नक्कीच या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक जात आहे त्या ठिकाणी निळवंडी हर हर महादेव या संघाला. सर्वांना मात्र सर्वांसाठी टाळ्यांचं योगदान मात्र होऊन जाऊ देत मित्रांनो, कारण की या ठिकाणी विजेता होणं कोणाचं या ठिकाणी सोपं काम नाहीये. यावेळेस चांगला योगदान दिलं, 45 धावांचं आव्हान डिफेन्स केलं सेमीफायनलमध्ये. त्यानंतर अतिशय सुंदर असं कार्य गोलंदाजाच्या वतीने राहिलं असेल, फलंदाजाच्या वतीने राहिलं असेल. पुन्हा एकदा या ठिकाणी टाळ्या जोरदार होऊन जाऊ द्यात आणि स्पर्धा संपन्न झाली अशा ठिकाणी घोषित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र आणि जय आदिवासी. धन्यवाद.
मागवा मागवा. दिसत. ए, बाकी.